मी निरोगी आहे, सशक्त आहे आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेली आहे. मी निरोगी आहे, सशक्त आहे आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेली आहे. माझे शरीर, मन शुद्ध आणि ताजेतवाने आहे. माझे शरीर, मन शुद्ध आणि ताजेतवाने आहे. मी नेहमी सकारात्मक विचार करते, ज्यामुळे माझी ऊर्जा वाढते. मी नेहमी सकारात्मक विचार करते, ज्यामुळे माझी ऊर्जा वाढते. माझ्यातील सकारात्मक ऊर्जा मला माझे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मदत करते. माझ्यातील सकारात्मक ऊर्जा मला माझे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मदत करते. मी आजचा दिवस उत्साहाने आणि प्रसन्नतेने सुरू करते. मी आजचा दिवस उत्साहाने आणि प्रसन्नतेने सुरू करते. माझे शरीर सशक्त आहे आणि माझा आत्मा उत्साही आहे. माझे शरीर सशक्त आहे आणि माझा आत्मा उत्साही आहे. माझ्या कामाने मला समाधान आणि नवी प्रेरणा मिळते. माझ्या कामाने मला समाधान आणि नवी प्रेरणा मिळते. माझ्या प्रत्येक कृतीत आत्मविश्वास आणि ऊर्जा आहे. माझ्या प्रत्येक कृतीत आत्मविश्वास आणि ऊर्जा आहे. माझ्या आसपासची सकारात्मक ऊर्जा मला नेहमी प्रेरित करते. माझ्या आसपासची सकारात्मक ऊर्जा मला नेहमी प्रेरित करते. माझ्या प्रत्येक कामातील प्रयत्न मला आनंद आणि समाधान देतात. माझ्या प्रत्येक कामातील प्रयत्न मला आनंद आणि समाधान देतात. मी माझ्यातील ऊर्जेचा वापर चांगल्या आणि सकारात्मक गोष्टींसाठी करते. मी माझ्यातील ऊर्जेचा वापर चांगल्या आणि सकारात्मक गोष्टींसाठी करते. माझा माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. माझा माझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. आजच्या दिवसासाठी माझ्याकडे पुरेशी ऊर्जा आणि सामर्थ्य आहे. आजच्या दिवसासाठी माझ्याकडे पुरेशी ऊर्जा आणि सामर्थ्य आहे. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षण मला नवीन प्रेरणा आणि उत्साह देतो. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षण मला नवीन प्रेरणा आणि उत्साह देतो. मी माझ्या दिनक्रमात चांगल्या आणि सकारात्मक गोष्टी करते. मी माझ्या दिनक्रमात चांगल्या आणि सकारात्मक गोष्टी करते.